लाईट लावतोय.
लाईट लावून राहिले रिक्षाचे का?
हा, सगळ्यांचे लावून झाले, आता माझेच लावतोय.
हाय हॅलो नमस्कार मंडळी. तर आज बऱ्याच प्रमाणात पाऊस चालू होता आणि त्यामुळे मग आम्ही इथे जवळच असलेल्या शाळेत चाललो होतो. दोघांनीही मस्त असे रेनकोट वेअर केलेले होते. शिवमने पण पूर्ण रेनकोट वेअर केलेला होता. मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये जसं की सांगितलं की माझी छत्री हरवलेली आहे, छत्री माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे तर शाळा घरापासून जवळच आहे, त्यामुळे मग आम्ही चाललो होतो लवकर. शिवमच्या बाबा आज घरी नव्हते. तर असा पावसाळा तुमच्याकडे सुद्धा सुरू झालेला आहे का? सुरू झाला असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर शिवम खरंच त्याचे शाळेचे दिवस एन्जॉय करतो आहे. काही गोष्टी त्याला मला शिकवणं गरजेचं आहे, तर शिकवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करते आहे, पण जेवढं पॉसिबल होईल तेवढं. तर इथे छानपैकी मस्त अशा मुली कविता म्हणत होत्या, डान्स करत होत्या, पण मी गेल्यानंतर त्या थांबल्या. त्यानंतर त्यातली एक मुलगी काल शाळा लवकर सुटली होती, मला माहीत नव्हतं, पण मग ती मुलगी शिवमला घरापर्यंत घेऊन आलेली होती. तर ते मी तिच्या टीचरला सांगितलं आणि तिला thank you म्हटलं, जी मुलगी आत्ता हाय करत होती ती. त्यानंतर मी घरी परत आले आणि परत मधल्या सुट्टी शिवमला घेऊन जाण्यासाठी आले, तर महाराजांनी इथे सुद्धा पराक्रम केले. घसरगुंडीवरनं खेळता खेळता खाली पाणी साचलेलं होतं आणि पाण्यातच पडले. बघू शकता. <laughs> त्यानंतर मग मी त्याला सोडून गेले, पण मध्ये काही व्हिडिओ बनवला नाही. परत पाच वाजता साडेचार वाजता मी त्याला घेण्यासाठी आले. तर मी आल्यानंतरचा त्याचा आनंद तुम्ही बघू शकता. आणि त्याने मस्त छान असे चित्र काढलेले होते, ते चित्र मला दाखवत होता. त्याच्या वर्गातली मुलं खरंच खूप सपोर्टिव्ह आहेत, सगळेच खूप छान सांभाळून घेतात त्याला. शिवमला जसं तुम्हाला मी सांगितलं की चित्रकला आवडते, तर तो वेगवेगळे चित्र काढून मॅडमला दाखवतो. तो काय काढतो त्याला माहिती असतं बरोबर, त्याला खरं ते बोलून सांगता येत नाही म्हणून तो चित्र काढून दाखवतो, इतकाच फरक आहे फक्त. आणि छान मॅडमकडून साईन घेऊन मग वही दप्तरात ठेवून मग तो माझ्याकडे आला.
खरं तर हे बालपणाचं आयुष्य जगण्यासारखं असतं. नंतर सगळेच मतलबासाठी आपण जगतो असं म्हणतात, पैसे कमवण्यासाठी वगैरे, पण हे जे बालपण आहे तेच खरं जग जगण्याचं आयुष्य असतं. तिथून घेऊन आल्यानंतर मग मी त्याला पेस्ट्री घेण्यासाठी घेऊन गेले. नंतर त्या काकांना विचारलं की कितीला आहे, तर ते काका म्हटले दीडशे रुपयाला. म्हणून म्हटलं मग त्याच्यासाठी एक छोटा केक घ्यावा, कारण बड्डे टू बड्डेच केक आणणं होतं, पेस्ट्री वगैरे खाणं होत नाही, म्हणून मग म्हटलं. आणि खरं तर आहे ना इथे पाव घेण्यासाठी मी गेलेले, तर पाव घेतले, क्रीम रोल पण घ्यायचे होते, पण परत गावी जायचं आहे म्हटल्यावर ते तसेच पडून राहतील, आल्यानंतर ताजे ताजे घेता येतील. ह्या बेकरीमध्ये प्रत्येक वेळेस फ्रेश सगळ्या गोष्टी मिळतात. हे पाव तर आत्ता त्यांनी गरमागरम मला आणून दिलेले आहेत. छान मस्त असा केक पॅक करून दिला, बघू शकता तुम्ही. मस्त असा साधा सिंपल केक आणला होता मी. प्राईस फक्त दीडशे रुपये आहे आणि आम्हाला हॅपी बड्डेचा खूप केक कट करायचा होता, त्यामुळे ची गडबड. <laughs> हॅपी बड्डे माझा, हॅपी बड्डे, छान आहे केक, छान आहे, हे सगळं चालू होतं. पटापट पटापट केक कापून झाला. त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी केक खाल्ला छानपैकी. खरं तर हा सगळा केक शिवमच्याच वाट्याचा आहे, पण थोडं थोडं आम्ही दोघं खाणार आहोत. आणि त्यानंतर हा केक सगळा शिवमला मिळणार आहे, पण शिवमला केक खाताना व्हिडिओ काढायचा नव्हता, त्यामुळे त्याने लगेच सांगितलं बंद कर बंद कर मला म्हणून. त्यानंतरचं वातावरण तुम्ही बघू शकताय, खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे. शिवमचे बाबा इथे काहीतरी रिक्षामध्ये काम करतायत, ते मी तुम्हाला शेवटी दाखवणारच आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. बघू शकताय खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे. पावसाळ्याचे दिवस खरंच खूप मस्त आहे तिकडचे. त्यानंतर आत्ता आत्ता दोन मिनिटापूर्वी असं वातावरण होतं आणि दोन मिनिटानंतर बघू शकताय तुम्ही इतका पाऊस आला. काहीच सांगता येत नाही पावसाचं, कधी पडेल आणि कधी नाही. तर दोन मिनिटानंतर या पद्धतीने पाऊस सुरू झाला. म्हटलं चला पाऊस पडायला लागला म्हटलं लाईट पण जाणार, म्हणून पटापट पटापट स्वयंपाक करून घेतला. आणि त्यानंतर शिवमचे बाबा काय काम करतात ते बघण्यासाठी गेले तर अरे बापरे, त्यांनी लावलेत रिक्षामध्ये इतके सुंदर लाईट आणि तेही घरच्या घरी बसवलेत बरं का. बघा इकडे एक मिनिटं,
हा.
हाय करा ना,
लाईट लावतोय.
लाईट लावून राहिले रिक्षाचे का.
हा. सगळ्यांचे लावून झाले, आता माझेच लावतोय.
बस.
बऱ्याच गोष्टी अशा असतात की जे घरच्या घरीच ते करतात. काही गोष्टी न होण्यासारख्या असतात त्या बाहेरून करून घेतात, पण जेवढ्या स्वतः इलेक्ट्रिकच्या गोष्टी स्वतः करणं गरजेच्या आहेत तेवढ्या त्या सगळ्या गोष्टी घरच्या घरीच करतात. जसं की फॅन बसवणं, मिक्सर रिपेअर करणं किंवा नळ रिपेअर करणं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी मला बाहेरून कोणालाही बोलवायची गरज नाही आहे. शिवमचे बाबा ते सगळं घरच्या घरी स्वतःच करतात. तर बघू शकताय या रिक्षामध्ये आधी, आधी असं लाईट नव्हतं, त्यांनी घरच्या घरी वायरिंग घेऊन लाईट घेऊन आणि मस्त असे येलो कलरचे लाईट बसवलेले आहेत. आणि शिवाय त्यामध्ये जो जे मटेरियल बसवलं आहे आधी त्यामध्ये ते रिफ्लेक्ट होतं आहे, त्यामुळे छान कलर येतो आहे त्याला. आणि सगळ्या गोष्टी सगळ्या वस्तू आधी इकडे तिकडे व्हायचं, आम्ही ठेवायचे, ते काढायचे, ते दुसरीकडे कुठेच तरी ठेवायचे. त्याच्यामुळे त्यांना आता मी सांगितलं ती पिशवी ज्यामध्ये सगळ्या इलेक्ट्रिकच्या वस्तू आहेत त्या, ती पिशवी आणि तुम्ही तुम्हीच कुठे पण ठेवायची आणि तुम्हीच कुठे पण शोधायची, मी शोधणार नाही. त्यामुळे त्यांना त्यांच्या वस्तू आता बरोबर वेळेवर सापडतात. त्यानंतर मग मी परत घरी आले तर इथे माझा स्वयंपाक वगैरे झालेला होता, चपात्या झालेल्या होत्या. त्यानंतर इथे शिवमसाठी मी मका गरम करत होते, छान तेल मीठ लावून. जसं की तुम्ही बघितलं असेल की काल मी मका वगैरे विकत आणलेली होती, तर छान तेल मीठ लावून शिवमला गरम करून दिले. दुपारी आम्ही दोघांनी भाजून खाल्ले ते, पण मी त्याचा व्हिडिओ वगैरे काही घेतला नाही. खरं तर आत्ता मक्याचा सीझन चालू आहे तर मका वगैरे खाऊन घ्यावी म्हणून म्हटलं. मग त्याच्यासाठी म्हणजे भाजून पण खातो तो, पण एवढं प्रॉपर असं त्याला खाता येत नाही. त्यामुळे मग मी काय केलं, आधी दाणे दाणे मोकळे केले. चपात्या करून झाल्यानंतर गरम तव्यावरती मका टाकून तेल टाकून मीठ टाकून छान गरम करून दिले आणि त्याला ते आवडलेसुद्धा. तर इथे माझा पूर्ण स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर तुम्हाला माझा आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून झाल्यानंतर सबस्क्राईबच्या बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे आलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, घरातल्यांची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.